तुझी मर्यादा संपली. याच्या पुढे तुझी मर्यादा. तू कुठं म्हणे शकते? कुठं तुझा गुण?
बाबांचा जय जयकार.
सुरुवात, सुरुवात. हाय ना, तुझं नामस्मरण करायचा, नारायण नारायण. तो विसरला.
चमत्कार.
सेवेला लागलाय. बाबा बाबा म्हणतोय.
बाबांचा जय जयकार.
बाबा कोण आहे? तुम्ही इकडे कसं काय?
काय म्हणले, या बाबांचा चमत्कार.
नारायण नारायण.
एवढं नव्हे तर बाबांचा चमत्कार.
त्याला त्याला सांग, ते नारायण बंद केलं ते.
हो हो, बाबांचा
आता तुझी योग्यता काय तू सांग, कळलं? तुझ्यापेक्षा कुणीतरी मोठी माणसं येत आहेत, देव माणसं.
हो बाबा.
ए!
असे बाबा शोधून सापडणार नाही.
मला दर्शनाचा लाभ मिळेल?
का नाही मिळणार आहे? होय ना.
ए! शस्त्राची गरज इथं नाही. काय? नम्रता असावी. असू दे. बाबांच्या दक्षिणाला जातोय हा. ए, कोण मी?
तुम्ही गेलात आणि ते
अरे पण बाबा प्रतिष्ठा का झालं?
दादा, दादा, काय झालंय?
अरे पण झालं काय?
अशा रीतीने बाबांना नमस्कार.
हो अहो, स्नान केलं होतं नाही, तुम्ही स्नान न केल्यामुळे कदाचित हात त्यांना लागला.
हा? तुझा फिरलाय.
म्हणजे ते आता त्यांनी हात
कळत नाही.
हो.
काय पडेल का? काय पडेल का? अरे जगाचा बाप आहे तो, जग सांभाळतोय.
तुम्ही आता जाताना
हो.
कळकळीनं जरा थोडासा कमीपणा घ्या त्यांच्यासमोर.
अरे मी काय म्हणतो, मी गेलो, बाबांना राग आला, तो जाण्याची हिंमत नाही.
हा. हा. हा.
आता काय करूया?
हा, एक वेळा जा ना, नाक घासा पायाजवळ त्यांच्या.
त्यापेक्षा मी
तू नका रे.
तुमच्यावरच काय? मी जाऊ?
स्वतःच्या आनंदासाठी नाही का करणार तसे?
मी काही
जा ना. वा, ए, ए, तोंड तिकडे करू नको. कोण जाते बा? पावित्र्याची पुण्य, औदार्याची देवता.
खरं अस्तित्व संपलं.
तुझ्यापेक्षा इतकी योग्यता काय आहे हे तुला आता कळेल.
हो.
हा, आता बघा.
दादा, तुमची गदा.
ए, ए,
ओ दादा, तुमची गदा.
अरे दादा आणि गदा का?
ए, घबरा.
हो, काय झालं तुमचं?
अरे मी गेलो, बाप बाप क्रोधिष्ठ झाले. ही पतिव्रता गेली तरी बाबा चिडले.
बाबांना या स्त्रियांचा राग येतोय.
ब्रह्मचारी बाबा.
ब्रह्मचारी बाबा.
ब्रह्मचारी म्हटलं की तो त्याच्या बायका किती? ए, आता मी प्रयत्न बहिणीसाठी मेलो चालय.
प्रेमानं. हा.
बहिणीच्या चुका.
लग्न लग्न.
अरे ते झाल्यावर मरे.
पण ते तुम्हाला कसं कळलं?
प्रेमानं सावकाश बोलू नका.
बघ. बाबा, बाबा,
बाबा सावकाश.
तुम्ही क्रोधिष्ठ झालात. आलं माझ्या लक्षात.
हा.
बाबांनी मला ओळखलं नाही. त्याला ओळख करून देतो बाबा.
हा, द्या.
हे अजान बालक.
हो, आता लवकरात लवकर भाऊजी इकडे या.
काय?
तुमच्या आता लांबी रुंदीचं पाळणं करायला हवं. अजान बालका.
हो.
दादा आमचे आता बालक झाले.
नाव नीट ठेवणार, नाव नीट ठेवणार.
हा, नाव तू घे.
हो.
पालक याला बनवू दे.
नाव तू ठेव.
आणि तुम्ही अंगाई म्हणणार.
मी साखर वाटतो.
मी अंगाई म्हणेन.
हो.
अरे, कळत नाही कसं, कळत नाही कसं.
तुम्ही असे कसे म्हणता?
जगाचा बाप आहे तो, त्याला तू ही हा मी सर्व अज्ञान लेकर रे बाबा,
हा. हो,
तुम्हाला
अज्ञान लेकर. पण मला ओळखलं नाही.
हा.
आता जरा परिचय करून देतो.
बरोबर आहे, म्हणूनच सांगते त्याला.
काय बाबा, तुम्ही मला ओळखलं.
हा.
56 कोटी यादवाचा राणा द्वारकाधीश. बाबा,
परिवर्तन करेल.
आ!
पण
ऐका ऐका, सच्चिदानंद परमानंद बाबा महाराज की. बाबा, बाबा, तुमचे हे कुठे? चरणात धुळीकण, चरणात धुळीकण. बाबा, तुमच्या चरणाचा दास मी झालो. हे तुमच्या चरणात धुळीकण मला केशरी गंधाप्रमाणे. बाबा, बाबा, तुमचा दास झालो मी, दास झालो मी. कपाळी केशरी गंध बाबा. केशरी गंध बाबा महाराज की.
म्हटलं ना, म्हटलं ना.
काय आवाज नाही तुला? तुझे दिवस फिरले.
सगळेच बोललो तर ऐकणार हा.
बोलायचं. हे तू काय आलं? बाबा महाराज की म्हटलं की जय म्हण बाबा.
हा हा.
पण मी तुम्हाला असा नेणार नाही. हो यादवानो, बाबांची तयारी
शांत
तयारी म्हणजे कसं?
बाबा, शांत शीतल व्हा, शांत.
भाऊजी.
शीतलता त्याच्याजवळ आहे, समजलं? त्याला कळतो.
हो भाऊजी,
मग काय आलं?
बाबांना का पोचवायला आलात की काय?
मी असं म्हणाला चुकून, बाबांची तयारी करा.
बाबा, तयारी म्हणजे कशी?
कशी?
तुमच्या दोन बाजूला दोन समय. ऐका ऐका ना, तुम्ही आमच्यासाठी देव आहात.
बाबांना का पोचविण्यासाठी आलात का?
तुम्हाला मी पालखीत बसवेन.
हा? बाबांची
हो, पालखी, पालखी, पालखी.
हो, काहीतरी बोलत जाऊ नका, नीट समज.
बरं, मग तुम्ही कसे येणार?
हा?
तुम्हाला तिथे नेल्यावर काही इच्छा अटी आहेत का?
हो, मी मगातला
बाबा चालत येणार.
हा,
म्हणालो, मी तुझ्या बहिणीच्या मती परिवर्तन करेन, पण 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 अट आहे, अट.
म्हणजे हे पण कशाला हो? अट?
होय,
अरे मान्य.
ते पण का म्हणताय?
हा, मग अट काय?
मी त्यांना बरोबर हवंय.
तू कशाला लग्नात विघ्न आणायला? अडाई नको. मग अट काय?
अट एकच.
तुम्हाला गोड पदार्थ हवे?
नको नको नको, खाण्याची इच्छा नाही.
अजून काही हवं? ए, मग काय हो?
एकच इच्छा, तुमच्या भगिनीच्या मतात परिवर्तन करायला हवं असेल तर जिथं मी एकांतवासात असेल तिथं तिला एकटीलाच पाठवा.
हो, वा, मान्य.
तुझं काय आलं?
हा बाबा नको.
का? का नको?
पण मी
का नको?
दादा, दादा, बाबा संधी साधू दिसतोय.
ए! काहीतरी बोलू नको.
नाही, मला एकांत हवाय तिच्याबरोबर.
विचारा ना, एकांत वासूच हवा.
काय म्हणते?
आणि ती एकटीच कशाला हवी?
तुम्हाला का संशय येतो? हे बघ, ते बाबा आहे, बाबा महाराज.
हो, तुम्ही
त्यांना सर्व ही आम्ही सर्व त्यांची लेकरं आहोत, कळलं?
हा.
आणि लेकराला एकट्याला बोलावलं म्हणून काही वाईट
हो, पण आता असे का ते बाबा चिडतात, तुम्ही
बोलायचं नाही. मी नेणार आणि मला मान्य ही राजआज्ञा. बाबा, एकटी यायला हवी ना, एकटीला पाठवेल, पण
नाही नाही नाही.
हा, नाही नाही, मी पायी चालत हो.
तुम्ही पालखीतून येणार नाही, मग तुम्ही कसे येणार? आई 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 महान आहे.
तुमच्यावर खुश
तुला लस हवे, त्याच्याशिवाय तुला जमत नाही.
तुमच्यावर पर्यंत खुश झाले ते बाबा.
महान बाबा.
ऐका बाबा, चालत
असं केलं तर तुझ्या खांदी का बाबांना.
काही गेला असतो ना, बाबा तुम्ही चालत येणार. मग ऐका, ए तुझ्या सहित काही यादव पुत्र
हो, स्वतःच्या पाया.
हा मध्ये
बाबा मध्ये, ए तुझ्या सहित काही यादव माग, आणि तू पंचारती घेऊन.
हो हो हो.
कशाला?
बाबा बाबा, आज मी धन्य झालो. बोला सच्चिदानंद परमानंद बाबा महाराज की. मी आता ठरविलंय तुम्हाला तिथे न्यायची, तिला तुमच्या चरणावर घालायची आणि पुन्हा तुम्ही तत्वानं तिच्या मतीत परिवर्तन करा.
करेन.
काय? सुराचारी चांडाळ.
बाबा, पडेल पडेल.
काय बोलेल, काय बोलेल, काय बोलेल
बाबा शांत व्हा.
श्वास घेण्यासाठी विभूती घालताय, ती विभूती पडेल म्हणतोय.
त्यांना कळत, समजलं?
एक वेळ भावानी
बाबा ऐका ऐका, मी तुम्हाला वाईट नाही बोललो.
हा
तिचं मन ज्याच्यावर आहे तो चांडाळ पार्थ नको.
हा.
बाबा ओम नको.
ए बाबा, पार्थाची वार्ता नको आपल्याला. मरू द्या त्या पार्थाला तिकडं, आपल्याला काय
बाबा बाबा बाबा, वर घ्या, वर घ्या,
काय बोलते
बाबा बाबा ओम नको बाबा
शब्द वर घ्या.
काय बाबा?
ओम लगे.
पार्थाचं नावच नको आपल्याला, सगळं बंद.
हा.
ती माझी बहीण उद्या लग्न.
आई हळूहळू चाला रे बाबा, आई हळूहळू चाला. आई हळूहळू चाला आई हळूहळू चाला. आई हळूहळू चाला. आई हळूहळू चाला. आई हळूहळू चाला.